पुणे जिल्ह्यात झालेल्या दमदार पावसामुळे वीर धरणातून नीरा नदीमध्ये पाणी सोडण्यात आले होते. साधारणपणे 61 हजार क्युसेसचा विसर्ग हा वीर धरणातून सोडण्यात आला होता. वीर धरणाचे पाणी नीरा नदीच्या माध्यमातून आता चंद्रभागा नदीत पोहोचले आहे. भीमा अर्थात चंद्रभागा नदी दुथडी भरून वाहते आहे. पंढरपूरच्या भीमा नदीवरील ऐतिहासिक जुना दगडी पूल देखील आज दुपारपर्यंत पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे वर्तवली जात आहे. चंद्रभागा नदीच्या पात्रातील संपूर्ण मंदिराला आता पाण्याने वेढा घातला आहे. नदीकाठच्या गावांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. आपण बघितलं तर या ठिकाणी पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आलेला आहे. दत्तात्रय देशमुख, Rajya Bulletin News, Pandharpur.
या आतमध्ये, या आतमध्ये, आवाजाच्या दिशेने या, आवाजाच्या. पिण्याच्या पाण्याची मोठी बॉटल फक्त 10 रुपयात, 10 रुपयात, 10 रुपयात.